नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. लोकसभा निवडणुकीचा प्रचार झाला, मतदान झालं, परंतु यंदाची निवडणूक मात्र वेगळीच ठरली. बारामतीमधली ही निवडणूक तर घरातनं झाल्यासारखी झाली. एकाच घरातले दोन उमेदवार आणि त्यांची टक्कर बारामतीमध्ये पाहायला मिळाली. या बारामती मतदारसंघामध्ये नेमकं कोण विजयी होईल, एक्झिट पोल जे येत आहेत तर ते नेमकं काय सांगतायत, कुणाचा विजय पक्का आहे, कुणाच्या पदरात यश मिळणार आहे. supriya sule त्या ठिकाणी उभा होत्या, sunetra pawar त्या ठिकाणी उभा होत्या, ज्या की राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार अशा दोन गटामध्ये झालेली ही लढत होती. या लढतीमध्ये नेमका विजय कुणाचा, बारामती मतदारसंघातून मतदार कोणाला कौल देणार आहेत, तर या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करूया. जो एक्झिट पोल, ओपिनियन पोल येतोय त्या ओपिनियन पोलनुसार NCP राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाच्या supriya sule विजयी होण्याची शक्यता जास्त वर्तवली जाते. एकूण मतदानापैकी 7.1 लाखापेक्षा जास्त मतदान सुप्रिया सुळेंना पडून त्या विजयी होऊ शकतात, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या sunetra pawar 5.5 लाखापेक्षा जास्त मत घेऊ शकतात असा हा ओपिनियन पोल सांगतोय. एकूण मतदानापैकी जवळपास सुप्रिया सुळेंना 56% मतदान पडू शकतं, तर sunetra pawar यांना 41% एवढं मतदान पडू शकतं. बारामती मतदारसंघाचा हा कौल अशा पद्धतीचा ओपिनियन पोल समोर येतो आहे. supriya sule 7.1 lakh मतदान घेऊन विजयी होतील, तर sunetra pawar 5.5 लाखापेक्षा जास्त मतदान मिळून त्यांना पराभव स्वीकारावा लागणार आहे. अर्थात अजित पवार गटाला हा पराभव स्वीकारावा लागणार आहे, तर sharad pawar गटाचा विजय होण्याची शक्यता बारामती मतदारसंघातून पाहायला मिळते. हा आहे ओपिनियन पोल. अजून निकाल येत्या 4 जूनला घोषित होतील, तोपर्यंत हा आहे ओपिनियन पोल. यानुसार supriya sule विजय होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. बारामती मतदारसंघाचा हा कौल आहे. सुप्रिया सुळेंना विजय जवळ आहे आणि सुनेत्रा पवारांना पराभव स्वीकारावा लागणार आहे, अशा पद्धतीचा कौल बारामती मतदारसंघातून येतोय. हा ओपिनियन पोल आम्ही तुमच्या समोर मांडतो आहे. तुमचं मत काय, कोण विजय होऊ शकतं, कोणाच्या पदरात यशाची सलामी विजय मिळू शकतो, तुम्हाला काय वाटतं, कोण विजयी होऊ शकतं, कोणाला विजयाची सलामी मिळू शकते, आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा.